आई हे प्रत्येकाच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे आणि आदरणीय व्यक्तिमत्व आहे. जन्मल्यापासून ते मोठे होईपर्यंत आईच आपली प्रत्येक पावलावर मार्गदर्शक असते. तिच्या ममतेत प्रेम, त्याग, सहनशीलता आणि काळजी या सर्व भावनांचा सुंदर संगम दिसतो. आई मुलांसाठी स्वतःच्या सुखाचा आणि वेळेचा त्याग करते. ती नेहमी आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्टीच विचार करते. आपण आजारी असलो तर ती रात्रभर जागून आपली सेवा करते. आईचे प्रेम निरपेक्ष आणि स्वार्थरहित असल्यामुळेच तिचे स्थान जगात सर्वांत वरचे मानले जाते. आई आपल्या मुलांना चांगले संस्कार देते. मेहनत, प्रामाणिकपणा, संयम, शिस्त यांचे मौल्यवान धणे ती आपल्या कृतीतून शिकवते. तिच्या आशीर्वादामुळे आणि मार्गदर्शनामुळे आपण जीवनात योग्य दिशा शोधू शकतो. शेवटी असे म्हणावेसे वाटते की आई ही देवाने दिलेली अमूल्य देणगी आहे. तिचे कृतज्ञता भावाने स्मरण करून आपण तिचा आदर, प्रेम आणि मान राखला पाहिजे. जगात प्रत्येक गोष्टीची तुलना करता येते, पण आईच्या प्रेमाची तुलना कशाशीही करता येत नाही.